टाळ्या नाही वाजवणार गाडी आता तू गाव. धड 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 धुड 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 धुड. पहिले नमन हो नमन गणपतीला, हे पहिले नमन हो नमन गणपतीला. हे नमन गणपतीला, पहिले नमन गणपतीला. पहिले नमन गणपतीला, नमन गणपतीला. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला. पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या शारदीला. झलक दिखला जा. पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या शारदीला. अरे उंदीर त्यांच्या शिवेला, पहिले नमन गणपतीला. दुसरे नमन डॅडीला, पप्पाला. कलियुगातले पप्पा, कलियुगातली डॅडो मम्मी. दुसरे नमन महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला. अरे नंदी त्यांच्या शिवेला, पहिले नमन गणपतीला. तिसरे नमन ब्राह्मणवाडीला, ब्राह्मणवाडीच्या लहान थोर भाविक भक्ताला. कलंकी श्री गणेश मंडळाला.
त्यांच्या चरणेला. पहिलं नमन गणपतीला, पहिलं नमन गणपतीला. गुरु प्रथम नमन दुसरे चरण संताजिया, त्यांच्या कृपादानी कतीचा विसरू बाबाजी सद्गुरुदास तुका. आत्मरूप गणेश केली स्मरण, होय सकळ विद्यांची अधिकरण. तीची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुरामर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. ऐसा जोगवा जोगवा मागेन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
अनुसयात्री सुकुमारा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा, दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अत्रिनंदना श्री श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा,
दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओ दत्त दयाघन कृपा करा हो श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नरसिंह सरस्वती स्वामी कृपा करा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओ स्वामी समर्थ कृपा करा हो, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा.
कृपा करा हो, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
दिगंबरा, दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पखवाज टाळकरी थांबा. जे घरदार सोडून, आपल्या घरातलं वैभव सोडून, घर एवढे बांधलेले सोडून इथं आलेत. कुठं आलेत? इथं आलेत. रस्त्यात. कशात आले ते? रस कशात आहे? ज्याच्यात रस आहे त्यात आले. आणि जिथं रस विकत घ्यावा लागतोय त्या रसामध्ये माणूस चार रेंज असतात त्या मोबाईलला. कोण्या? जी देशी विकतात त्यांनी घरं बांधली आणि जी देशी पितात त्यांनी घरं विकली. प्याला पिवा हरिनाम का, सारी जिंदगी सुधर जाएगी. अरे जाम पर जाम क्या पीते हो, आधी रातर उतर जाएगी. ए पिणाऱ्या माझ्या भावा, ज्यांनी दारू विकल्या त्यांनी बंगले बांधले, चार चाकाच्या गाडीत फिरायले आणि जे प्यायच्या नादी लागलं त्यांनी गाडी गहाण ठेवली. एवढंच नाही, आपल्या प्रपंच नीट व्हावं म्हणून गडी माणसं बाईच्या गळ्यातली मणी काय असेल ते घेतात, सोनारकडे गहाण ठेवतात आणि स्वतःची आई सारामी करतात. प्रपंच नाही मोठा झाला तर हरकत नाही, पण माझ्या माईच्या गळ्यातलं मात्र कधीच सोनं मोडू नका. ही फक्त कीर्तन खूप ऐकले, सप्ते खूप झाले, मंदिर भरपूर झाले, गळ्यात माळा पाच पाच झाल्या. मन शुद्ध तया काय करशी माळा. माळी घालून घोळ करण्यापेक्षा माळी नाही घातलेल्या बऱ्या गाड्या हो. स्वामी समर्थाच्या पुढे शेव आहे आज आणि गणपती बाप्पा आहे आणि अशी गणपतीची मूर्ती तुम्ही सजून आणली. पण ए माझ्या माई बाप्पा हो, थोडं पुढं नंतर सांगेल, आताच नाही सांगेल.
मग असा हा उपक्रम तुम्ही इथे आलात. आत्ता तुम्ही किती मोठ्याने म्हणतात आणि किती अंतकरणातून म्हणतात गज भगवंताचं नामाचं चिंतन, तेवढं मला ऐकायचे. तुम्ही कोणी म्हणू नका. एक माईकवाले हो, थोडं माझंही माईक बंद करा. नाही नाही, हे म्हणते ना मायकाला पैसे आम्ही देतो तर महाराज लईच ओढत येत. हा, माझा आवाज बंद करा. एका किडनीवर जगायलोय, बंद करा ते काय नाही. हा, हर हर वा, घालीन लोटांगण भरपूर पटांगण. लावा घालीन लोटांगण भरपूर पटांगण. पण एक दिवस असा येईल उद्धवा, वाजवणारा उद्धव बोलणारा बी उद्धवा. नका सरकार पडलं त्या उद्धवाचं. ते उद्धव तिकडे पाडला आणि 2022 ला हा उद्धव शिवपुराण कथा करत असताना ऍक्सिडेंट झाला, दृष्टी गेलती. पण ह्या अध्यात्माची ताकद काय? अध्यात्माची ताकद दृष्टी दवाखान्यात सांगितलं येणार नाही, जालन्याला सांगितलं येणार नाही, मुंबईला सांगितलं येणार नाही. पण ब्रह्मनाथा ब्रह्मानंदम परमसुखदम, ज्या महादेवाच्या साधना केल्या, ज्या देवीच्या साधना केल्या आणि ज्या दत्त स्वामी समर्थाच्या साधना केल्या, चैत्र पौर्णिमेला 3 महिन्यानंतर मला दृष्टी यायला लागली आणि आज दृष्टी आली. विज्ञानाच्या मागे किती पळा, पण ज्ञान विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. गीता सांगते गीता. म्हणून ए आता तुम्ही घरदार सोडून आलात माय बापा हो, सर्व तरुण पोरं हो, भावी भक्तांनो. मग इथं आलोत ना आपण, जर पुंडलिका म्हणले किंवा नामचिंतन नाही केलं, टाळ्या नाही वाजवल्या, महाराज नाही बघायचं नाही बघू द्या, टाळकरी नाही बघायचं नाही बघू द्या, पण तुम्हाला दोन बघायले आता दोघ जण. कोण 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 कोण? चंद्रसदय, ज्या चंद्राचा उदय होत असताना माझ्या गणपतीला जीवदान दिलं. कोणाला? चंद्रोदय होत असताना भाद्रपद मासामध्ये तो संस्कृत श्लोक या, पण तुम्हाला मराठी सांगतो, पुन्हा सांगणार ते. भाद्रपद मासामध्ये चतुर्थीच्या दिवशी सायंकाळचे झाल्यानंतर चंद्रोदय होतोय, त्यावेळेस माझ्या गणपतीला जीवदान मिळालं. मग तुमच्या माझ्यासारखं जर जीवदान पाहिजे असेल तर तुम्हाला चंद्र एक बघतोय आणि ज्या पृथ्वीवर तुम्ही आम्ही बसलो तीही बघते. हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती विठाला विठाला.
माता पितियासी करीत जो पूजन किंवा करीतो नमन, माता पितियासी करीतो नमन, धन्य त्याची पुण्य जगी. माता पितियासी करीतो पूजन, धन्य त्याचे पुण्य हे लोकी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी पुण्यमय पावन क्षेत्र या धर्तीवरती वस्ती केलेलं गाव त्याला ब्राह्मणगाव असं म्हणतात. ब्रह्मवाडी ना, ब्राह्मणवाडी. हा, ब्राह्मणवाडी या भूमीमध्ये अनेक वर्षापासून ऐकतो मी, जवळजवळ 15 एक वर्षापासून ऐकतोय गावाचं नाव. पण आज योगायोगाने भेटीगाठी तुमच्या आमच्या झाल्या. जे अमोल आणि उद्धव अगदी लहान लहान होते, मी या भागात कथा करायचो पातरगाव वगैरे ह्या परिसरामध्ये. त्यावेळेस होय सोळंके महाराज बरोबर आहे ना, त्यावेळी आपली भजनी वगैरे यायची तिथं. आणि लहान होते, पण योगायोगाने आज इथे येण्याचा योग. कलकी गणेश मित्रमंडळ काही जण दिंडीमध्ये आलेले होते. कुठे राजू? हां हां, राजूभाऊ आधी करून ही मित्र कंपनी दिंडीमध्ये आलेली होती. दिंडीत त्यांनी 15 दिवस सेवा केली. नेमकं महाराज क्वालिटीमधला आहे का नुसतं ह्याच्यातला आहे त्यांनी बघितलं, म्हणून हे मॉडेल इथं आणलं तुम्हाला दाखवायला. ही मॉडेल इथं आणलं दाखवायला. 2 वर्षापासून दिंडीत येतात बरीच जण. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझारे. विनेकरी माझ्याकडे लईच बघायला येतो. काय मिळेल? हार देऊ का? देतो बाबा देतो. नाही नाही, बऱ्याच जणाला असं हो की महाराज हार कमून गळ्यात लवकर काढी नाही. देतो देतो बाबा, तसं काय नाही. विठाला त्याला उद्धव आहे हा 3 वेळेस इथून जे फाडलेलं किडनी काढलेली पार इथपर्यंत दोन इथं ऑपरेशन झालं. आणि त्याच्या अगोदर शिक्षण घेत असताना त्यावेळेस बी असंच ऑपरेशन. आणि एक सांगतो मग, लटका व्यवहार का म्हणलो, पारमार्थ आल्यानंतर लटका भोजन कधी करायचं नाही. लटकं भोजन केलं, लटक्या पोत्या वाचल्या तर त्याचा परिणाम त्याच्या घरात त्याला भोगावं लागतोय.
मोती प्रेमावीन भजन नाकवीन मोती, प्रेमावीन भजन नाकवीन मोती, प्रेमावीन भजन नाकवीन मोती, प्रेमावीन भजन नाकवीन मोती, अर्थवीन पशुवाची खा, प्रेमावीन भजन नाकवीन मोती, अर्थवीन पशुवाची खा, हरिमुखी गाता हरपेली चिंता, हरिमुखी गाता हरबली चिंता, महिमा जन्मती, हरिमुखी गाता हरबली
ज्या लहानपणी तुम्ही आम्ही टीव्हीवर मालिका बघायचो किंवा ते रामायण बघायचो त्या काळात, आहे का नाही, कुणाची तरी टीव्ही असायची आणि त्याच्या दारात घरात लेकरं कोणी बघाय आले, गारदात करायला, हा भाई. पण देवाला सण झालं नाही आणि आज गरीबाच्या घरात सुद्धा मोबाईल आला. आला का नाही? त्याला काय म्हणते? सेल्फी. सेल्फी. हा, मला इंग्लिश येत नाही, आपलं शिक्षण कमी आहे. सेल्फी. आपला फोटो म्हणलं की असं हा चेहरा कसा करतोय बघा, अगोदर तुमच्याकडे बघतो आणि दुसऱ्याचा फोटो आला, खडोळ्याचं आतीचं. आणि लय हुशार माणसं. अंगठ्याला किंमत पहिल्या काळापासून आहे. जुन्या काळात तुमच्या लहानपणी तिथं आहेत बरेच आहेत तिथं काही. जुन्या काळात जर सही देता येत नसेल तर काय देत होते? आणि एवढं BL MM की कॉम मोकार शिकून ती पदवी मला माहीत नाहीत ना, MA मला लवकर लक्षातच आलं नाही. आणि एका ठिकाणी मला बी नेलं पाहुणे म्हणून, पोरगं म्हणलं महाराज मग शिक्षण MA झाले. मला काय सुधारणा, ते पोरीचा बाप म्हणते महाराज काय शिक्षण झाले, मला कोपरे काही कमी मार, तुला पोरगी तिथं द्यायची पण मला कोपरे कमी मारायला कम पोर हे करायला, मला काय पदवी सांगा ना. म्हणलं मला ह्याचा काय एवढा अभ्यास नाही, म्हणलं सांगतो सांगतो. म्हणलं मी मराठीत म्हणलं एम म्हणजे मोकार, एम म्हणजे येड, MA. हा, पण या धार्मिक क्षेत्रातला अनुभव बघा, ज्या काळात आपण टीव्ही बघायचो, आज आपण सर्वजण टीव्हीवर गेलो का नाही, मोबाईल रूपी ते यूट्यूबवर गेलो का नाही. आणि सध्याचा समाज यूट्यूबमध्ये 2-3 पॉईंट ऐकतोय आणि कीर्तनाच्या तारखा त्यांच्या घेतोय, घेतोय का नाही? नाही माझ्या माईबापा ऐका, जर धार्मिक क्षेत्रातून आपल्या जीवनात अनुभव येत नसेल तर गोड प्रमाण दिलं ब्रह्मानंदाने. कोणतं? प्रेमाविन भजन नाकावी न मोती, अर्थाविन पोती वाचुनी काय. काय वाचायचे मग, कशासाठी करायचं?
नको फक्त.
मग वाचता येत नाही ना हो. मग एक करा, प्रेमाने ऐका फक्त. भावे विन भक्ती आणि बळे विन शक्ती. तुम्ही कोणीच बोलत नाही पण आमच्यात आम्ही बोलतो कसं बघा. आता हे दोघं चाल चाल म्हणत होते, लय चालीवाले हे दोघं चाल म्हणाले, पण 8 दिवस सप्त्यामध्ये 7 दिवस यांच्याच चाली झाल्या महाराज. पण माझ्यासारख्याला चालू दिली नाही त्या गावकऱ्यांनी. आणि नेमकं हिने टाळ वाजवत होता, टाळ खाली सोडला, आ, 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 आ करत होते. मी शेजारच्याला बघा, पापी कोण आहे? दारुड्या पापी. या जगात दारुड्या पापी नाही.
135 लोकांच्या दारू सोडून त्यांना धार्मिक क्षेत्रामध्ये आणले. माझा परमार्थ, मी धन कमवलं नाही जीवनात, फक्त काय केलं सांगतो. मग खरा पापी कोण आहे? धार्मिक क्षेत्रात येतो, पोत्या पुराण ऐका येतो आणि ह्याच्या त्याच्याकडे काना डोळ्याने बघतो आणि ह्या दोघांची चाल चुकली, ताल स्वर गेला. त्या तालामध्ये याच्यामध्ये तुमचं समजा झालं मागं पुढं, पण मला सण होत नाही ना, लगेच शेजारच्याला सगळं. मग हे कोणी बघितलं? त्यांनी बघितलं सूर्यचंद्राने. सांगू माय बाप, मंदिरात जाऊन ह्याचे त्याचे द्वेष मत्सर करण्यापेक्षा, कुठं कुठं तीर्थयात्रेला जाऊन ह्याच्या त्याच्या कुचा निंदे ऐकण्यापेक्षा, एखाद्या कीर्तनाला जाऊन याचे त्याच्याकडे दोष वाईट नजरेने बघण्यापेक्षा, ठाईच वैसोनी आवडी अनंत असा हा उत्सव सोहळा. आणि या गणपती उत्सवाच्या निमित्ताने प्रेम वात्सल्यातून या प्रोग्रामचं आगमन चांगलं. इतर ठिकाणी पैसा खर्चण्यापेक्षा ह्या 7, 8, 10, 10-12 जणांनी मित्र कंपनी तरुण मंडळींनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आता किती तुमच्यासारख्या बसणाऱ्याला माणसाला असं वाटते पोरं काही बी करायले. आता ही कीर्तन ठेवल्याच्या नंतर, ही भजनी मंडळ आम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला बरं वाटायले का नको वाटायले? हां, बरं वाटायले? नको वाटत असेल तर चला गावात, काय त्याला होय. आता ऐका, मग कौतुक वाटी नाम मंगळाचे, गणपती बाप्पांचं नाव सुद्धा उत्कृष्ट ठेवलं बरं का. काय नाव आहे? कल्की. आणि या मंडळाच्या वतीने या प्रोग्रामाचं आगमन, तरुण मंडळीला लाख लाख शुभेच्छा. ए पोरांनो, तुम्ही हा उपक्रम, तुम्ही जे 7, 8, 10 जण जे आहेत ना, मतभेद स्वतःमध्ये येऊ देऊ नका. एखाद्या कोण चुकलं त्याला समाजात त्याला अपमान करू नका. बैठकीमध्ये तुम्ही 10 जण बसा आणि एकत्रित म्हणायचं, ए ते महाराजाला हार घालत असेल तो बुक ह्या हाताने जावायचं ना, त्या हाताने. हे कुठं सांगायचं? इथंच नाही सांगायचं. कुठं सांगायचं? बैठकीत. हार घातला. आता हे आमचे फोटोवाले कॅमेरामन, काय म्हण नाही, काय म्हण तुमचं नाव काय? कॅमेरा मन. हे फोटो काढत नाही, यांची बघा कला कशी आहे. बरोबर का नाही? तुम्ही काय करायला होता पुढच्या माणसाला रेडी, हसा बघा म्हणता का नाही तुम्ही? बरोबर आहे का नाही? आणि समजा ते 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 बघत असताना डोळी मचकली तर तुम्ही म्हणता काय राव तुम्ही का नाही डोळे बंद झाले, अंधावा पटून गेले, परत परत रिटर्न.
मग अपमान कुठं? विद्यार्थी आपल्याकडे शिकायला आला, विद्यार्थ्याचा समाजामध्ये अपमान करायचा नाही. मंडळाने आपापल्या जे 10-5 जणांचा ग्रुप आहे, कधीच मतभेद येऊ देऊ नका. काय कमी जास्त पडलं तर सांभाळून घेता एकमेकाला. सांगू मायबाप, एकीचं बळ जर मिळवायचं असेल तर ह्याच साधनेतून होतं. मग ही जी साधना तुम्ही उभा केली या, किती वर्ष आहे? दुसरं वर्ष. दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण केलं. आपल्या वाड वडील आई मातांना असं वाटावा की लेकराबाळांनी गणपती उत्सव ठेवला का, लई चांगलं झालं. बघा, लेकराबाळांनी गणपती उत्सव ठेवला आणि एक दोन कार्यक्रम केले, काय मस्त कार्यक्रम केले, बरं वाटलं ना. आणि वयोवृद्ध माणसं आले की आशीर्वाद मिळतो आम्हाला. काय मिळतो? आशीर्वाद मिळतो. आणि ती नवीन एक फॅशन निघाली ब्रह्मानंदजी, कोणती? तिकडे कॅशेट लावायची आणि लेकरं बाळ आपलीच लेकरं आपली पुढे नाचवायची. आपल्या लेकराचं आपण वाटोळं करायला का जग? होय महाराज, बरोबर आहे का? काढा 5 रुपये मग. ऐका, मग इतर गाण्याच्या नादावर आपली लेकरं नाचण्यापेक्षा आणि ह्या जे 10-5 जण मित्रमंडळींनी जमा करून येले, यांना 10-5 रुपये आपण मदत करणार आहेत का नाही? करणारच आहेत. ऐका ऐका, ए पोरांनो, पुढच्या वर्षी जर कार्यक्रम ठरला तर कीर्तन असो अगर नसो, मला ते कीर्तन मिळावं म्हणून मी एवढं काही नाचलो नाही. कीर्तन मला जास्त भेटावं म्हणून मी कधी विनोद करीत नाही. कीर्तन भेटावं म्हणून मी लोकांचे मध्ये मध्ये नाव जास्त घेत नाही. का? ज्याच्यासाठी जीवनदान मिळाले त्याचं नाव घ्यायचे मला जास्त. आणि 4 माणसातून, 1000 माणसातून एक माणसाच्या जरी जीवनामध्ये माझा विचार एक जर पटला ना, बस माझ्या जीवन जन्माचं सार्थक झालं. नुसतं हसून गावाकडे जाण्यासाठी मी करत नाही, मोठे पण नाही. का? माणसामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून कीर्तन नाही. मानवामध्ये समाजामध्ये परिवर्तन व्हावं, जातपात निघून जावं आणि सर्व समाजाने याच्या धार्मिक क्षेत्रात एकत्र यावं आणि त्यांनी समाजाशी एकरूपाने वागावं, मरेपर्यंत निष्ठेने वागावं. याच्यासाठी सप्ती असते. सप्ताह कशासाठी? आम्ही म्हणतो सप्ताह आहे, पण 8व्या दिवशी का आला असतो? ही किती सूत्र लागत आहे का बघा. नाही लागत, नाही लागत. मग 7व्या दिवशीच भागवत झालं आणि 7व्या दिवशी शेवट व्हावा. ऐका माई बाप, खरा परमार्थ खूप बाजूला राहिलं. लौकिकांनी लोकांनी वर्णावं आणि 10-5 खेड्याच्या लोकांनी म्हणावं काय आष्टीचा सप्ताह झाला, बापा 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 बापा. मला इथूनच गाडी पाठवली, तुमच्या फाट्यावरूनच एक जणांनी गाडी पाठवली होती त्या काळात. पण आता काय नाही. ओसाड ओसाड उजाड जागा. का? मुकदम चांगला असला की कोयते चांगली राहतात, आणि मुकदम जर देशी राहिला तर कोयते सुद्धा.
ऐका ना, धार्मिक क्षेत्रात गुरु बळकट असावा. गुरु करावा बळकट आणि त्याचे धरावे मनगट. किंवा तुमच्या माझ्या जीवनातला द्वेष मत्सर काढण्यासाठी हा उत्सव आहे, हे गणपती उत्सव आहे, हे सण सुद्धा आहेत, हे सर्व गोष्टी आहेत मायबाप. आणि या मित्रमंडळांनी हे आयोजित केलं, ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य केलं. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आता कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल.